Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याजवळच फिर्यादीवर चाकू हल्ला, सात जण ताब्यात. सलगरे तालुका मिरज येथील झालेल्या मारहाणीची कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात फिर्याद देण्यासाठी आले असता पोलीस ठाण्याच्या लगतच असलेल्या उपकोषागार कार्यालयासमोरील रस्त्यावर एकावर चाकू हल्ला करण्यात आला. पोलिसांनी सात जणांना तात्काळ अटक केली. यातील एक आरोपी फरार आहे. सात आरोपींना तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. ही घटना मंगळवारी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास घडली. मोहसिन दस्तगीर जमादार वयवर्ष सदोतीस, राहणार कोंगनोळी, तालुका कवठेमहांकाळ असे जखमीचे नाव आहे. तर पोलिसांनी रवी रमेश खत्री वयवर्ष पस्तीस, राहणार मंगलमूर्ती कॉलनी सांगली, प्रदीप संभाजी मोरे सांगली, महावीर बबन भंडारे वयवर्ष पस्तीस, राहणार कोंगनोळी, सोमनाथ दादासाहेब डवरी वयवर्ष पस्तीस, राहणार सांगली, सोहेल सलीम डफेदार वयवर्ष तेवीस, राहणार मगरमच्छ कॉलनी सांगली, सत्तार जबाब महात वयवर्ष चोवीस, गवळी गल्ली सांगली व अतुल जगन्नाथ कांबळे वयवर्ष बेचाळीस, राहणार कोंगनोळी यांना अटक केली. लोकेश नाईक हा आरोपी फरार आहे. मोहसिन जमादार यांनी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. फिर्यादीचा भाऊ मनसूर जमादार, साईशा जमादार, करिश्मा जमादार, राहुल कांबळे हे सलगरे येथील मारहाणीची तक्रार देण्यास कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात आले होते. फिर्यादी मोहसिन जमादार हा त्यांच्या चारचाकी कारजवळ थांबले होते. त्यावेळी दोन चारचाकी कारमधून सात आठ जण त्या ठिकाणी आले. पोलीस ठाण्यात तक्रार करण्यास सांगितल्याच्या कारणावरून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. नाईक, भंडारे व डवरी या आरोपींनी जखमीचे हात पकडले व आरोपी रवी खत्रे याने पोटात व प्रदीप मोरे याने कमरेजवळ चाकूने भोसकले. यात मोहसिन हे गंभीर जखमी झाले असून त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला आहे. जखमीस कवठेमहांकाळ येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. सध्या मिरज येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. कवठेमहांकाळ पोलिसांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ सात आरोपींना अटक केली. बुधवारी कवठेमहांकाळ येथील न्यायालयाने दिनांक चौदा तारखेपर्यंत तीन दिवसांची पोलीस कोठडी सात आरोपींना सुनावली आहे. घटनास्थळी जतचे उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले, पोलीस निरीक्षक प्रवीणकुमार कांबळे यांनी तातडीने भेट दिली. कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.